हिट अँड रनचा विषय गंभीर आहे राज्य सरकारनं केंद्राकडे बोलणी करावी अशी मागणी संजय राऊतांनी केलेली आहे आणि यावरच आता भाजपनं देखील पलटवार केला दिशा सालियम प्रकरणात कुणी बॉडी कुठे टाकली आणि पळून गेले हे आता बाहेर येणार त्यामुळे हिट अँड रनवर बोलण्याचा ठाकरे किंवा राऊतांना अधिकार नसल्याचं प्रत्युत्तर भाजप नेते नितेश राणेंनी दिलं भाजी धान्य कडधान्य सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या तिकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झालाय तुझा मालकाचा मुलगा ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही त्या दिशा सायलेंट मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे म्हणून हिटन रनच्या वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे